दारात जात होतो मला खेळतोय मला ब्लॅकमेल करतोय मला पैसे मागतोय आणि चार महिने अगोदर मी त्या व्यक्तीवरती त्याच विषयामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये एफ आय आर दिली होती त्याच्यानंतर पुन्हा त्याच व्यक्तीने माझ्या वडिलावर माझ्या पत्नीवर माझ्या आईवरती खोटा गुन्हा दाखल केला आणि आता आपण या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात टिकू शकत नाही पण अगदी आत्महत्येपर्यंत मी गेलो होतो त्यावेळेस एक सहा पानाची सुसाईड नोट मी लिहिलेली आहे ती आजही माझ्याकडे आहे मी उद्या निश्चितपणे ती सुसाईड नोट तुम्हाला देईल मग त्यातून तुम्हाला कळेल की मी कुणा कुणाकडे गेलोय कुणाकोणाच्या पाया पडलोय माझी व्यथा कुणाकुणाकडे मांडली आहे हे तुम्हाला पुरावे निषिदेशन आपला एक घालूचं जुन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे आता व्हायरल होतोय ते प्रकरण काय घालूचा व्हिडिओ रात्रीचा व्हिडिओ घारूचं दोन हजार वीसच्या उस्पोड कामगार कामगारांच्या संपामध्ये आहे आणि उस्फोड कामगारांच्या हक्कासाठी लढत होतो त्या काळामध्ये काही लोक हा संपामध्ये फूट पाडून उस्तोड कामगारांना कारखान्यावरती घेऊन जायचं काही लोकांनी टेंडर घेतलं होतं जी गुंड लोक होती ती गुंड लोक आम्ही तुमच्या गाड्या पास करून घेऊ आणि आम्ही त्या उस्तोड कामगारांना विनंती करायचो की तुमच्या हक्कासाठी आम्ही लढतोय तुम्ही थांबलो पाहिजे येणाऱ्या काही दिवसामध्ये निर्णय होईल त्या काळामध्ये मी भगवानगडाच्या पायथ्याला सुद्धा उस्तोड कामगाराचा मेळावा सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये घेतला होता मांजरी या ठिकाणी पुण्यामध्ये उस्तोड कामगाराच्या लवादाच्या बैठकीच्या वेळेसही मी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि मग काही लोकांनी ती सुपारी घेतली होती की आम्ही तुमच्या गाड्या पास करून देऊ दहा दहा वीस वीस हजाराच्या पावत्या त्यांच्याकडून फाडून घ्यायच्या आणि लोकांच्या गाड्या पास करून घ्यायचं टेंडर घ्यायचं मग तिथं माझ्या कार्यकर्त्याची त्यांची बाचाबाची झाली माझ्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली आणि मी त्या ठिकाणी गेलो जो कार्यकर्ता माझ्या जीवाला जीव देऊन माझ्यावरती भरोसा ठेवून काम करत असेल आणि त्याला जर कोणी रस्त्यावरती मारत असेल तर मी त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे ह्या मताचा मी आहे आणि माझा हाच स्वभाव या लोकांना खटकला की हा झुकत नाही हा वाकत नाही हा आम्हाला भीत नाही कारण अनेक लोक यांच्या दहशतीला घाबरतात अनेक लोक यांच्या दहशतीला भीतात मी कधीही त्यांच्या दहशतीला भीक घातलेलं नाही कधीही घाबरलेलो नाही आणि मग तो त्या काळातला व्हिडिओ आहे की जे लोकांनी गाड्या पास करण्याचं टेंडर घेतलं होतं संघटनेच्या नावाखाली त्यांच्याकडून दहा दहा वीस वीस हजाराच्या पावत्या फाडल्या जायच्या ज्या पावत्या माझ्याकडे आजही आहेत तुम्ही म्हणलं तुझ्या त्याही तुम्हाला देईल आणि मग त्या लोकांसोबत आमच्या कार्यकर्त्याचा वाद झाला तिथे मी पोहोचलो आणि माझ्या कार्यकर्त्याला कोणी मारत असेल तर मी त्या ठिकाणी प्रत्युत्तर देणं हा माझा नैसर्गिक स्वभाव आहे आणि त्या पद्धतीची ती प्रतिक्रिया आहे तुम्ही आणि वाद आणि चर्चा समीकरण गेले काही वर्षापासून दिसते अगदी लोकसभा निवडणुकी दरम्यान एक व्हीपाइल झाली होती एका जिल्हा प्रमुखाशी तुम्ही बोलता असा दावा केला गेला होता त्यानंतर अगदी मोर्चाच्या दिवशी आता आदित्यनाथ आवडीच्या यांच्याशी चर्चा करताना एक स्क्रीनशॉट देखील वापरला की सगळं कसं तुमच्या बाबतीत घडतंय आणि तुझं नाव कसं काय समोर येतं हे काय हमारा नाम है इसलिए हमें बदनाम किया जाता है क्लिप के बाबतीत मी आवाहन केलेलं आहे की त्याची फॉरेंसिक टेस्ट झाली पाहिजे राहिला विषय आव्हाड साहेबांची आणि माझ्या चॅटिंगचा आव्हाड साहेबांनी सोबत आणि ती चॅटिंग आली आम्ही दोघं एकमेकाला विचारतो आपण हे कधी बोललो एकमेकाला म्हणजे ज्या गोष्टी आम्ही बोललोच नाही त्या गोष्टी अगदी आवडसाहेबाच्या आणि माझं आता माझ्या मोबाईलमध्ये तो नंबर आव्हाडसाहेबांचा सेमच नाही असं दाखवलं आणि मग साहेबाचा डीपी वेग एक तिसराच डीपी लावला मग ती चॅटिंग मला एक सांगा तुम्ही पत्रकार आहात तुम्ही माध्यम प्रतिनिधी आहात कुठला दोन दोन तीन तीन वेळा मिनिस्टर राहिलेला माणूस या भाषेमध्ये बोलू शकतो कितीही जवळचा कार्यकर्ता असो मग जाणीवपूर्वक बदनाम करायचं जाईन जाणीवपूर्वक त्रास द्यायचा मी गर्दीचा भाग नाही आहे मी तत्वावरती चालणारा कार्यकर्ता आहे मी पहिल्या दिवशी पहिल्या वेळेस तुम्हाला सांगितलं की मी आंबेडकरवादी चळवळीतनं आलेला कार्यकर्ता आणि ज्या गोष्टी माझ्या मनाला पटत नाहीत त्या गोष्टी मी कधीही स्वीकारत नाही मग त्याच्यात भलेही माझा फायदा असेल किंवा तोटा असेल त्यामुळं बदनाम करायचं एक काय म्हणतात ते नेहमी आदरणीय धनंजय मुंडे साहेब म्हणतात बघा की योद्धा जेव्हा शरण येत नाही तेव्हा तो बदनाम केला जातो आपण काही आपण लहान कार्यकर्ते पण तो शरण जात नाही शरण येत नाही बदनाम करून टाका हे वाद चिटकवले जातात ते माझ्यासोबत काय चिटकवले जातात त्याचं कारण तुम्हाला कळ मात्र तुमच्याच बाबतीत हा विषय बदनामीचा करतोय कोण आणि आकाचा उल्लेख केला तुम्ही स्पष्ट पद्धतीने ना आतापर्यंत किती त्या, त्या तुम्हाला नाही मला तडीपार वगैरे केलं नाही मला एमपीडी ऍक्ट मध्ये डांबलं झोपडपट्टी दादा जो ऍक्ट आहे म्हणजे जो एमपीडी ऍक्ट आहे महाराष्ट्र नाही महाराष्ट्र प्रिव्हेशन ऑफ डेंजरस ऍक्टिव्हिटीज असा त्याचा लॉंग फॉर्म आहे टू चा ऍक्ट आहे तो त्या ऍक्ट ची जी डेफिनेशन आहे त्याच्यामध्ये वाळू तस्कर भूमाफिया विषारी पदार्थांचा व्यापार म्हणजे दारू गुटखा आणि अग्निशस्त्र म्हणजे बंदुकांचा व्यापार असं व्यापार करणारी जी लोक आहेत त्या लोकांना वारंवार केसेस केल्यानंतर वारंवार ती लोक सुधरत नसतील तर त्यांना प्रिव्हेशन म्हणून जेलमध्ये डांबण्याचा त्या कायद्यानुसार अधिकार माझ्यावरती एकही वाळूची केस नाही माझ्यावरती पत्त्याची केस नाही माझ्यावरती जमिनीची केस नाही माझ्यावरती कुठलीही क्रिमिनल केस नाही माझ्यावरती ज्या काही केसेस आहेत त्या आंदोलनाच्या केसेस आहेत तो ऍक्ट माझ्यावरती वापरला त्या ऍक्टमध्ये एवढी ताकद लावली की बीडचे एस पी बीडचे कलेक्टर एवन गृह विभागाचे सचिव सुद्धा अनेक नेत्यांनी त्या काळामध्ये माझ्या बाबतीमध्ये सहानुभूती व्यक्त केली होती म्हणजे अगदी महाराष्ट्राचे गृहमंत्री दिलीपजी वलसे वळसे पाटील साहेब यांच्याकडे सुद्धा आपल्या जिल्ह्यातले काही आमदार गेले होते की त्या तरुणावरती अन्याय होतोय त्यावेळेस संबंधित यंत्रणेने असं सांगितलं की तो माझा पर्सनल विषय आणि सात महिने तेरा दिवस मला जेलमध्ये डांबलं सात महिने तेरा दिवसानंतर मान्य उच्च न्यायालयाने छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने असं सांगितलं ही जी कायद्याचा जो वापर झालेला आहे हा राजकीय हेतूने आणि पूर्वग्रह दूषितपणे झालेला आहे त्याची ऑर्डर सुद्धा मी आपल्याला देईन आणि तात्काळ मला मुक्त करण्याचे आदेश दिले मी ज्यावेळेस जेलमध्ये होतो त्या जेलमध्ये सुद्धा मला प्रचंड छळलं त्या ठिकाणच्या अधिकाऱ्याला आताशी धरलं मला बीपी आणि शुगरचा त्रास आहे मला चार महिने दवाखान्याची सुविधा सुद्धा मिळून दिली गेली नाही आला की जेलमधून बाहेर दवाखान्यात जाणं हा अत्यंत सोपा विषय आहे अत्यंत सोपा रोज हार्सोल सारख्या कारागृहातून जवळपास पंचवीस ते तीस कैदी गाठीला जातात ते परत येतात कोणी उपचारासाठी जातं कुणी कशासाठी जातं मला माहीत पण मला बीपी आणि शुगर असताना सुद्धा मेडिकल ट्रीटमेंट मिळू दिली नाही तिथल्या तुरुंगातल्या कैद्याच्या माध्यमातून सुद्धा माझा छळ झाला मी हे त्याच वेळेस सांगायला पाहिजे होतं परंतु त्यावेळेस माझं ऐकणारी कुठलीही व्यवस्था नव्हती कुणीही माझं ऐकत हो नव्हतं प्रत्येकाने बाहेर आल्यावर मला सल्ला दिला की तुला जगायचं असेल तर तू गप्प बस आणि त्या एकाच भावनेतून मी आजपर्यंत गप्प होतो आजही हा जो एफ आय आर बाहेर आलाय तो एफ आय आर कुठल्या माध्यमातून आलाय मला माहीत नाही कशा पद्धतीने तो पोस्ट झाला हेही मला माहीत नाही पण तो आता मी जर स्पष्टीकरण नाही दिलं तर लोकांना असं वाटावं की शिवराज बांगर हा सुद्धा गुंड आहे आणि तो गुंड खंडणी वसूल करतो म्हणजे मी वाल्मिक कराड यांच्याकडून खंडणी घेतली आहे म्हणजे मी अनेक गोरगरिबातून खंडणी घेतली असावी असा कुणाचा गैरसमज होऊ नये म्हणून मी तुमच्या समोर मी माझ्या जीवाला कधीही घाबरलो नाही मी माझ्या कुटुंबाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मी निश्चितपणे घाबरलो होतो मला अनेक लोकांनी माझ्या हितचिंतकांनी येऊन सांगितलं की तुला मारण्यासाठी यंत्रणा तुझ्या पाठीमागे आहे तुझे पाय तोडायचे आहेत तुझे तोडलेले पाय काही लोकांना व्हिडिओ द्वारे पाहायचे आहेत मी कधीही घाबरलो नाही मी रस्त्यावरतीचा कार्यकर्ता आहे मी कायम रस्त्यावरती असतो परंतु शेवटी काय आहे की कुटुंब आहे ज्या आई वडील आहेत ज्यांनी आपल्याला जन्म दिला जी मुलं आहेत ज्यांना आपण जन्म दिलाय त्यांची सुरक्षा महत्वाची वाटते आणि जेव्हा कुटुंबावर येतं तेव्हा माणूस चार पावलं पाठीमागे सरकतो जेव्हा माझ्या पत्नीवरती माझ्या वडिलावरती माझ्या आईवरती गुन्हे दाखल झाले माझ्या मुलीला माझ्या पत्नीला मोबाईल नंबर बदलण्याची वेळ आली त्यावेळेस मी असं ठरवलं की आता दोन पाऊल आपण मागे सरकू. तो व्हिडिओ कॉल कुणाला पाहिजे होता? मी तुम्हाला उद्या पूर्व सर्व पूर्ण निशिधी त्या संदर्भाच्या ऍडिओ व्हिडिओ माझ्याकडे सर्व आहेत. 2 कोटीची आता मी शिकलोय शाळेमध्ये पंधरा लाखापेक्षा दोन कोटी मोठे असतं. मी मागितली आणि त्यांनी दिली मुळात हा विषय आश्चात्यपद आहे दोन कुटी त्यांनी घेतले त्यांनी मागितले हा त्यांचा त्यांचा विषय मोठी माणसं आहे मी सामान्य पोरग आहे मी कशाला कुणाला खंडणी मागणार आहे मी पुरावे देईल तुम्हाला हे काय गुन्हा आहे नेमका हे कुणी दाखल करून घेतला आणि पोलीस प्रशासन कशामध्ये आता याच्यामध्ये जाहीरपणे साहेब याच्यामध्ये वाल्मिक बाबुराव कराड नावाची व्यक्ती पीडित आहे मी वाल्मिक बाबुराव कराड नावाच्या व्यक्तीकडून खंडणी घेतली अशा प्रकारचं ते एफ आय आर मध्ये नमूद आहे आणि मग ते, ते आ, दाखल करायला डोनाल्ड ट्रम्प येणार नाही जिनपिंग तर येणार नाही किंवा अजितदादा बारामतीन येणार नाही निश्चितपणे इथल्याच ती दाखल करून घेतली पण याच्यासाठी काय याचं का पोलीस थोडंच होतं नायजेरियाचं बीड पोलिस आहे बीड पोलिसातले असे काही अधिकारी आहेत की मी जेव्हा आत्महत्या करायला गेलो मी त्यांच्या सुद्धा नावाने लिहिलेलं आहे की त्या लोकांनी सुद्धा छळलंय ज्या गुन्ह्याशी माझा संबंधच नाही मी ज्या वेळेला एसपी ऑफिसमध्ये बसलोय आणि त्या काळामध्ये गुन्हा बाहेर घडलाय त्या गुन्ह्यामध्ये मला घेतलंय मी त्यांच्या पाया पडतोय माझं कुटुंब पाया पडतोय की आमचा पोरगा त्यावेळेस तिथं नव्हता सगळं गाव सांगते नव्हता म्हणून मी चार वेळा पोलिसांना अर्ज दिलेत की मी तुम्ही त्या दिवसाचा सीसीटीव्ही फुटेज काढा एक जबाबदार अधिकारी मला सांगतो की हे जे कॅमेरे आहेत ना हे असेच लावलेले आहेत आणि काही नाही ह्याच्यात रेकॉर्ड फिकॉर्ड काही होत नाही आणि ते असंच लावलंय आहे उगा साहेब आणि त्यांच्या घरचं आणून लावलंय त्यावेळेस मान्य शीतल कुमार बल्ला साहेब हे बीडच्या सायबरचे प्रमुख होते त्यांच्याकडे तो चार्ज होता मला नाही दिलं पोलिसांनी त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना पावसानं झोडपलं राजाने सतवलं तर तक्रार कोणाकडे करायची आता राजा जर सतवतोय तर आत्याच्या प्राधान्याला सांगून काय उपयोग आहे भोगाशी असावे साधारण जे भोगायचं होतं ते भोगलंय काळ त्या काळामध्ये पोलीस प्रशासन कोण चालवतंय माझ्यापेक्षा तुम्हाला चांगलं माहिती आहे माझी पत्रकार परिषद घेत आहे माझ्यापेक्षा जास्त संबंध तुमचे येतात ना मला माझ्या गुन्ह्या तुम्ही सगळ्या बीड जिल्ह्याच्या गुन्ह्यात पाहिले ना पोलीस कोण चालवत होते लोक दारातारून मारून टाकून जे लोक त्या प्रक्रियेत नाहीत त्यांना आरोपी केलंय ज्यांनी मारलोय ते खुले आम फिरतायत परळीमध्ये महादेव मुंडेचे खुने अजूनही सापडत नाहीयेत बापू आंधळेच्या प्रकरणामध्ये कोण आरोपी आहेत लावा सीआयटी आणि एसआयटी त्याच्यामध्ये सुद्धा कळेल खरं कुणी मारलंय कुणाला आपल्याला जर झालेला व्यक्ती संपवायचा त्याच्यासाठी कायद्याचा दुरुपयोग करायचा गुंडाचा दुरुपयोग करायचा त्याचा एक निय बळी आहे तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी राजकीय काही पाठबळ होत राजकीय पाठबळा जेव्हा असे गुन्हे दाखल होत नाही तुम्ही जा एखाद्याच्या विरोधामध्ये खंडणीचा गुन्हा घेऊन जी घडलेलीच घटना नाही आणि मला करून दाखवा किंवा मी जातो आता घेऊन माझ्याकडून वास्तवात घेतलेली जी आहे ना मी खंडणीचा गुन्हा घेऊन जातो पोलीस घेत नाहीत साहेब दाखलून घेतात कोर्टामध्ये जायचा सल्ला देतात आपल्याला आणि जर त्याचा काय घेतला ते सांगत फिर्यात आली तमो घ्यावलं हो